Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
नमस्कार, युवा राज्याच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. नांदेड येथील विमानसेवा आणखी तत्पर व सुकर करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. मुंबई विमानतळावरची वाढती गर्दी लक्षात घेता पार्किंग समस्या ही सोडविणे शासनाची प्राथमिकता आहे. त्यामुळे नांदेड, यवतमाळसह पाच विमानतळाचे लवकरच शासन खाजगी कंपनीकडून स्वतःकडे हस्तांतरण करणार आहे, अशी माहिती राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज दिली. यावेळी नांदेड विमानतळ व तेथील सुविधांबद्दल विस्तृत चर्चा केली. नाईट लँडिंगसह अत्याधुनिक सोयीसुविधांबाबत येणाऱ्या तक्रारी लक्षात घेऊन नांदेडसह लातूर, यवतमाळ, सोलापूर आणि अमरावती विमानतळ लवकरच खाजगी कंपनीकडून काढून घेतले जाणार आहे. खाजगी कंपन्यांना देण्यात आलेल्या नोटिसांसह कालावधी देखील पूर्ण होत आला आहे. लवकरच MIDCकडे हस्तांतराची प्रक्रिया पूर्ण केली जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत हे शुक्रवारी नांदेड व परभणीच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी उद्योग भवनात विविध योजनांचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. काय म्हणाले उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत ते पाहूया.
नवीनच उद्योग लावायला तुझं काही.
फालतू वाटते ते.
त्यांनी हसायले. त्यांनी गेला ते.
आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
गरज नाही.
आपण माझं स्वागत केलं त्याबद्दल देखील धन्यवाद देतो आणि माझं स्वागत करण्याची घोषणा सामनानं केली.
जुळवून घेत असतील.
त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
नाही, ऑपरेशनची भीती असेल ना?
आज नांदेडमध्ये नांदेड विभागीय कार्यालयाचा मी आढावा घेतला औद्योगिक विकास महामंडळाचा. त्याच्यामध्ये नांदेड, हिंगोली आणि परभणी या तीन जिल्ह्यांमध्ये नवीन ज्या ठिकाणी MIDC होत आहेत आणि त्या MIDC झाल्यानंतर त्याच्यातनं चांगल्या पद्धतीची MSME निर्माण होईल, इथल्या स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल, अशा पद्धतीची चर्चा आजच्या बैठकीमध्ये झाली. आपल्याकडे मारतळ्याला शासकीय जमीन, आपल्याला आठवत असेल की मागच्या वेळी ज्यावेळी मी आलो होतो त्यावेळी सांगितलं होतं की तालुक्याच्या ठिकाणी जिथं शासकीय जमिनी आहे आणि शासकीय जमिनी जर आम्हाला मिळाल्या तर आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीची तिथं औद्योगिक वसाहत निर्माण करू शकतो. तर त्याची सुरुवात कदाचित मारतळ्यापासून होते. 114 हेक्टर जमीन ही MIDCकडे घेण्यासाठी हाय पॉवर कमिटीनं मान्यता दिलेली आहे. त्याचं ॲक्विजिशन सुरू आहे. पण आज सकाळी सगळे असोसिएशनचे लोक मला भेटले आणि त्यांनी मला सांगितले की अधिकची जमीन तिथं ॲक्वायर करणं गरजेचं आहे. तर 114 हेक्टर बरोबर अजून 150 हेक्टर जमीन तिथं ॲक्वायर करण्याचा आज राज्याचा मंत्री म्हणून मी निर्णय घेतलेला आहे आणि तसा प्रस्ताव आरो तातडीनं मुंबईला हेड ऑफिसला पाठवतील. परंतु 114 हेक्टरमध्ये HPCनं मान्यता दिल्यामुळं ही MIDC तर होणारच आहे. धर्माबादला 207 हेक्टरवर HPCनं MIDCची मान्यता दिलेली आहे. ड्रायपोर्टसाठी आमचे मित्र हेमंतजी पाटील, जे हळद संशोधन केंद्राचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या मागणीनुसार गडकरी साहेबांनी ड्रायपोर्ट करण्याचा निर्णय जो घेतला आहे त्याच्यासाठी 100 हेक्टरला HPCनं मान्यता दिलेली आहे. तिथं ती देखील ॲक्विजिशन सुरू आहे. ॲडिशनल हिंगोलीमध्ये 205 हेक्टरवर हाय पॉवर कमिटीनं मान्यता दिलेली आहे. मुखेडला 44 हेक्टरवर हाय पॉवर कमिटीनं मान्यता दिलेली आहे. त्याच्यानंतर परभणीला 264 हेक्टरवर हाय पॉवर कमिटीनं मान्यता दिलेली आहे. सेलूला 200 हेक्टरवर हाय पॉवर कमिटीनं मान्यता दिलेली आहे. वसमतला शासकीय 40 हेक्टरवर ताबा घेणं आता फक्त बाकी आहे आणि बिलोरीला 42 हेक्टरचा ताबा घेणं बाकी आहे. मला असं वाटतं की ह्या सगळ्या MIDC झाल्यानंतर मगाशच्या बैठकीमध्ये जो MSEBचा विषय निघाला, स्मॉल स्केलचा जो विषय निघाला, त्याच्यामध्ये 20% त्यांच्यासाठी राखीव ठेवण्याचा निर्णय हा आम्ही घेतलेला आहे. परंतु हा निर्णय आपण वर्षानुवर्ष ठेवू शकत नाही. पहिले 2-3 वर्ष जर त्याला रिस्पॉन्स आला नाही तर आपल्याला पुन्हा जनरलकडे जावं लागेल आणि हा प्लॉट बाकीच्या उद्योजकांना द्यावा लागेल. मगाशी जी कुठेतरी एक शंका व्यक्त केली की अनेक जागा या वर्षानुवर्ष उद्योजकांकडे पडून आहेत, परंतु त्यांनी कोणतीही इंडस्ट्री त्याच्यावर उभारलेली नाही, तर त्या जागा कायदेशीररित्या काढून घेण्याचा निर्णय हा MIDCनं मागच्याच वर्षी घेतलेला होता आणि त्याच्यावर कारवाई सुरू आहे. अजून एक मला महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायला पाहिजे की या तिन्ही जिल्ह्यांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आम्ही नांदेड जिल्ह्याला 38 कोटी रुपये दिलेले आहेत, परभणीला आम्ही 29 कोटी रुपये दिलेले आहेत आणि हिंगोलीला आम्ही 16 कोटी रुपये दिलेले आहेत. त्याच्यामध्ये रस्त्याची कामं आहेत, दिवाबत्ती आहे. हिंगोलीसारख्या MIDCमध्ये जी पाण्याची आवश्यकता होती त्या पाण्याच्या निधीसाठी देखील आम्ही पैसे दिलेले आहेत. त्याच्यामुळं इन्फ्रास्ट्रक्चर देखील अतिशय चांगलं असलं पाहिजे, यासाठी आपण प्रामाणिकपणाचा प्रयत्न करून हे पैसे देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आताच हिंगोलीच्या उद्योजकांनी जी मागणी केली की तिथे स्ट्रीट लाईट काहीतरी मोडकळीस आलेल्या आहेत, त्यांना देखील आम्ही एस्टिमेट करून पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर देखील चांगलं असलं पाहिजे ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. अजून एक महत्त्वाचा विभाग जो माझ्याकडनं चालतो तो म्हणजे खादी ग्रामोद्योग. खादी ग्रामोद्योगचा आढावा घेतलाय, विश्वकर्मा योजनेचा मी आढावा घेतलाय. विश्वकर्मामधनं 937 लाभार्थ्यांना आम्ही लाभ देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना जे 1000चं टार्गेट आहे ते आता 35 ते 40% झालंय, पण मी अधिकाऱ्यांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की 31 तारखेपर्यंत 100% ते पूर्ण झालं पाहिजे. अशा सगळ्याच बाबीचा आढावा मी घेतलेला आहे. आज मराठवाड्यामध्ये बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, त्याच्यानंतर धाराशिव असेल आणि जालना असेल, या 4 ठिकाणी उद्योग भवनाची कामं सुरू आहेत, ती देखील 6 महिन्यामध्ये पूर्ण होतील. तर ओव्हरऑल आढावा घेतल्यानंतर एक लक्षात आलं की डिपार्टमेंटच्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ॲक्विएशनचा निर्णय जो घेतलेला होता आम्ही त्याचा ते पाठपुरावा करतायत. ॲक्विएशनला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळं ही जर MIDC नव्यानं आम्ही करू शकलो तर अनेक छोटे छोटे उद्योग याच्यातनं निर्माण होतील. एखादा मोठा उद्योग देखील नांदेडला यावा यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादांशी चर्चा करून जर काही सकारात्मक करता आलं तर ते देखील नांदेडच्या दृष्टीनं आम्ही नक्की करू. ही देखील चर्चा आजच्या या संपूर्ण बैठकीमध्ये झाली. अजून एक विभाग माझ्याकडे येतो मराठी भाषेचा. तर मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आज मी फक्त उद्योग विभागाचा आढावा घेतलाय, परंतु मराठी भाषेचा देखील नोडल ऑफिसर हे आमचे जिल्हाधिकारी आहेत. म्हणजे तुमच्या मार्फत मी का जनतेला सांगतोय, तर मराठी भाषेच्या जतनासाठी, संवर्धनासाठी, प्रचार आणि प्रसारासाठी एक कमिटी नेमलेली आहे, त्याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी आहेत. मराठी भाषेवर कोण अन्याय करत असेल, मराठी भाषिकांवर जर कोण अन्याय करत असेल तर त्याच्यावर निर्णय घेण्याचे अधिकार देखील जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही त्या